पोलादपूर तालुक्यातील माटवण मोहल्ल्यामध्ये शुक्रवारी रात्री बंद घरामध्ये चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमध्ये सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण सव्वा लाखाचा ऐवज लंपास झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अम्मार इक्बाल नाडकर यांच्या बंद घर दरवाजाचा कडीकोंडा तोडून चोरट्यांनी दोन अंगठीसह सोन्याचे दागिने तसेच पंचवीस हजार रोख रक्कम लंपास केली. त्याचवेळी चोरट्याने घरातील इतर कपाट आणि साहित्याची देखील नासधूस केली आहे. नाडकर हे महाडमध्ये वास्तव्याला असतात. त्यांची आई या घरामध्ये राहत असते. मात्र शुक्रवारी आई आजारी असल्यानं ती रात्री गावातील जुन्या घरी झोपण्यासाठी गेली होती. यामुळे या घरामध्ये कोणी नसल्याचं चोरट्याने याचा फायदा घेत डल्ला मारलाय. या प्रकरणी पोलीस पाटील अभिषेक बुडवाडकर यांनी पोलादपूर पोलीस ठाण्यात घटनेची खबर देताच पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांनी सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत पुढील कारवाई केली आहे.